उध्दव ठाकरे घेणार सर्वात मोठा निर्णय. उध्दव ठाकरे लवकरच महाविकास आघाडीतून बाहेर पडणार. उद्धव ठाकरे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला धक्का देणार. आताची सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणूक निकालानंतर राज्यातील सगळ्याच पक्षांनी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत अपयश मिळाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटानं मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी जोरदार सुरू केली आहे. शिवसेना ठाकरे गटासाठी आपल्या राजकीय अस्तित्वासाठी मुंबई महापालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. याच अनुषंगाने मातोश्रीवर बैठका सुरू आहेत. या बैठकीत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पक्ष प्रमुख उद्धव ठाकरेंकडे स्वबळाचा सूर लावला आहे. शिवसेना ठाकरे गटाने लोकसभा आणि विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवली. लोकसभेत यश मिळाले तरी विधानसभा निवडणुकीत अपयश मिळाले. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीमुळे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकांमध्ये बहुतांश विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांचा महापालिका निवडणुकीसाठी एकला चलोची भूमिका पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंसमोर मांडण्यात आली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मातोश्रीवर घेत असलेल्या आढावा बैठकांमध्ये आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याची इच्छा पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर बोलून दाखवली. मातोश्रीवरील बैठकीत उद्धव ठाकरे सध्या संघटनात्मक आढावा घेत आहे. ठाकरे यांच्या शिवसेनेकडून अद्याप कुठलाही निर्णय घेतला जात नाही. या बैठकांमध्ये उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेत आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला नक्की सांगा. आगामी महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे लवकरच शिवसेना शाखांना भेट देणार आहे. या शाखा भेटीत उद्धव ठाकरे मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा घेणार आहे. महापालिका निवडणुकींमध्ये महाविकास आघाडीमध्ये निवडणूक न लढता आपली मुंबईतील ताकद दाखवण्याच्या दृष्टिकोनातून स्वबळावर लढावं असं बहुतांश पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे त्यांचं म्हणणं ऐकून स्वबळावर निवडणूक लढतील का? याबद्दल तुमचे मत आम्हाला नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे महापालिकेवर पुन्हा आपला शिवसेनेचा झेंडा रोवणार का? याबद्दल तुमचे मत आम्हाला नक्की सांगा. उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, तुमचा सपोर्ट कोणाला याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.